गाईज, तर आज नवीन वर्षाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा, हॅपी न्यू इयर. तर चला फ्रेंड, मी आज बाहेर जाणार आहे पार्टी करायला. तिथं खूप म्हणजे खूप छान मोमोज भेटतात, असे गरम गरम भेटतात.
काय म्हणल्या वहिनी, कुठं जायचंय?
मला मला बाहेर जायचं पार्टी करायला ताई.
हा. मला नाही नेणार?
तुम्हाला?
हा.
कुठं?
पार्टीला.
आणि तुमच्या फ्रेंड बरोबर का नाही गेल्या मग तुम्ही?
मला तुमच्या बरोबर यायचंय.
हो का?
हा.
माझ्या बरोबर?
हा.
पैसे?
तुम्ही देणार.
मी देणार का? <laughs> तुमच्याकडे नाही का पैसे?
तुमच्यासोबत येईल ना मी. तुम्ही देता.
एवढे पैसे तुमच्या पर्समध्ये ठेवून देतात गपचिप गपचिप. कधी वहिनीला रुपये दाखवला का? रुपये छटाक रुपये.
न्यू इयरचं पार्टीला न्यायचं.
मग घेऊन जाणार आहे मी, कुठं नाही बोलले तुम्हाला. एक ना नंबर आली बाई मांजरीवाणी टपकली.
काय बोलल्या, काय बोलल्या?
कुठं काय बोलले?
काहीतरी बोलले तुम्ही.
अहो म्हणलं मांजर आली होती आपल्या घरात आणि दूध पिऊन गेली ताई, ती सगळं दूध घेतलं तिने ढोसून. चहाला सुद्धा तिने इतकुस इतकुस दूध नाही ठेवलं गड्या त्या मांजरीने, माहितीये का?
मांजर कुठं आली? आपल्या तर घरात एक मांजर दिसाना मला तर.
<laughs> दोन पायाची मांजर ब्रॉनिटा टाकून पिती ती. म्हणजे नाही का ग्लासमध्ये आपण तिला नाही का ब्रॉनिटा देतो मांजरीला घोळून असं प्यायला.
हा हा हा.
दिलं नव्हतं मी एकदा
मला?
तुम्हाला?
हा.
तुम्हाला काय दिलं तुम्ही दूध?
आणि तुम्ही तर मलाच दूध टाकून देत असतात बोरमिटामध्ये. मी मांजर आहे का?
नाही हो ताई, तुम्हाला कशाला म्हणू मी मांजर?
मग?
पहा आता ती पांढरा बोका नाहीत का आपल्या घरी मोठा, त्याला म्हणताय मी. तुम्हाला कशाला म्हणू सांगा बरं?
का मला वाटलं मलाच बोलताय का तुम्ही मांजर.
तुम्ही काय माझ्या दुश्मन आहे का? आता घ्या, आता एवढा जीव लावून तरी वहिनी असं वहिनी तसं आहे ना.
जाऊ दे, मला तुमच्यासोबत भांडणच नाही करायची नवीन वर्षाची.
पहा गाईज, मी काय भांडायला मला पण मूड नाही तसा, समजलं ना? आपण आहे ना एकदम चांगला लावा. Happy new year. मला काम बिम करू लागत जा बरं का ताई, मज्जाच मज्जा. चला तर गाईज जाऊया. गाईज, तर आज नवीन वर्षाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा, हॅपी न्यू इयर. तर चला फ्रेंड, मी आज बाहेर जाणार आहे पार्टी करायला. तिथं खूप म्हणजे खूप छान मोमोज भेटतात, असे गरम गरम भेटतात.
काय म्हणल्या वहिनी, कुठं जायचंय?
मला मला बाहेर जायचं पार्टी करायला ताई.
हा. मला नाही नेणार?
तुम्हाला?
हा.
कुठं?
पार्टीला.
आणि तुमच्या फ्रेंड बरोबर का नाही गेल्या मग तुम्ही?
मला तुमच्या बरोबर यायचंय.
हो का?
हा.
माझ्या बरोबर?
हा.
पैसे?
तुम्ही देणार.
मी देणार का? <laughs> तुमच्याकडे नाही का पैसे?
तुमच्यासोबत येईल ना मी. तुम्ही देता.
एवढे पैसे तुमच्या पर्समध्ये ठेवून देतात गपचिप गपचिप. कधी वहिनीला रुपये दाखवला का? रुपये छटाक रुपये.
न्यू इयरचं पार्टीला न्यायचं.
मग घेऊन जाणार आहे मी, कुठं नाही बोलले तुम्हाला. एक ना नंबर आली बाई मांजरीवाणी टपकली.
काय बोलल्या, काय बोलल्या?
कुठं काय बोलले?
काहीतरी बोलले तुम्ही.
अहो म्हणलं मांजर आली होती आपल्या घरात आणि दूध पिऊन गेली ताई, ती सगळं दूध घेतलं तिने ढोसून. चहाला सुद्धा तिने इतकुस इतकुस दूध नाही ठेवलं गड्या त्या मांजरीने, माहितीये का?
मांजर कुठं आली? आपल्या तर घरात एक मांजर दिसाना मला तर.
<laughs> दोन पायाची मांजर ब्रॉनविटा टाकून पिती ती. म्हणजे नाही का ग्लासमध्ये आपण तिला नाही का ब्रॉनविटा देतो मांजरीला घोळून असं प्यायला.
हा हा हा.
दिलं नव्हतं मी एकदा
मला.
तुम्हाला?
हा.
तुम्हाला काय दिलं तुम्ही दूध?
आणि तुम्ही तर मलाच दूध टाकून देत असतात बोरमिटामध्ये. मी मांजर आहे का?
नाही हो ताई, तुम्हाला कशाला म्हणू मी मांजर?
मग?
पहा आता ती पांढरा बोक्का नाहीत का आपल्या घरी मोठा, त्याला म्हणताय मी. तुम्हाला कशाला म्हणू सांगा बरं?
का मला वाटलं मलाच बोलताय का तुम्ही मांजर.
तुम्ही काय माझ्या दुश्मन आहे का? आता घ्या, आता एवढा जीव लावून तरी वहिनी असं वहिनी तसं आहे ना.
जाऊ दे, मला तुमच्यासोबत भांडणच नाही करायची नवीन वर्षाची.
पहा गाईज, मी काय भांडायला मला पण मूड नाही तसा, समजलं ना? आपण आहे ना एकदम चांगला लावा. हॅपी न्यू इयर. मला काम बिम करू लागत जा बरं का ताई, मज्जाच मज्जा. चला तर काय जाऊया.
नाही धरा, तुम्ही पण थोडं पावडर लावा.
पावडर तोंडाला?
हा.
अहो बाई प्राची, तोंडाला पावडर लावला ना खाऱ्या शेंगदाण्यामध्ये तोंड दिसत बाया थंडीच्या दिवसात, म्हणून मी हा पावडर नाही लावित.
हा,
हा मला नाही आवडत पावडर. मी ऑलरेडी गोरी. किती सुंदर आहे तुमची वहिनी
खरंच होय?
खरंच. मग काय ऐकून म्हणते का
माझं तसं दिसत आहे?
तुमचं तोंड ना लय भारी गाड्या, काय काय दुस.
हा, काय बोलल्या तुम्हाला?
हा भारी दिसता, भारी दिसता, भारी.
पुसू का मग?
नाही नाही भारी दिसता तुम्ही, भारी दिसता.
चांगलं दिसतंय का?
हो लय छान, खरंच छान दिसतं, लय मस्त.
खरंच?
तशी कॅटरीना कैफ दिसत. बरं चला, आपल्याला जायचं आहे पार्टी करायला. चला तर आम्ही चाललो पार्टी करायला.
तुम्ही पण लावा, मी पावडर लावले, आता तुम्ही पण लावा.
नको मला नाही जायचं. चला तर आम्ही चाललो पार्टी करायला बरं का. आणि कुठं करणार आहे ती पण दाखवतो तुम्हाला. बाय शी you. आम्ही आलेलो आहे भिंगार बाजारमध्ये. भिंगार बाजार कोणी कोणी पाहिला ते नक्की कमेंट करून सांगा बरं का तुम्ही आम्हाला. हे पा, हे भिंगार बाजार आहे इथला, आलमगीर भिंगार बाजार. चल प्राची. तर आता आम्ही चहा घेणार थोडा, थंडी वाजली म्हणून. नंतर आम्ही थोडं हे खाणार, काय बोलले होते का, मोमोज खाणार आम्ही. तर गाईज आम्ही इथं घेत आहोत कॉफी, एकदम गरम आणि एकदम बेस्ट कॉफी आहे इथं टेस्ट भेटली. तुला आवडली का प्राची कॉफी?
हो, खूप छान आले.
कशी वाटली? म्हणजे काय भारी कॉफी.
भारी कॉफी.
मग कमी बनवली तर घरी बनवली आपण?
घरी नाही,
मग
घरच्यापेक्षा भारी कॉफी.
या ताईला आहे ना आमच्या असं बाहेर फिरायला लागतं बरं का, बाहेरचं चटर बटर खायला लागतं तरच गोड बोलतात ते, नाही तर घरी एवढं भांडणं करतात ना विचारूच नका. आहे का नाही ताई? आता पहा कशी गरम गरम ढोसू राहिले. <laughs> बोला ना काय.
काय बोलू आता?
काय बोलू आता, काय बोलता का हो ताई? आपल्याला काय खायला जायचंय बाहेर? ते काय बोलले तुम्ही? माझ्या लक्षात नाही.
मोमोज.
काय मोठ्याने बोला.
मोमोज.
पा कसं नाव निघतं मोमोज. तर आज यांच्याकडून पार्टी बरं का, ताईकडून मला. कोणाकडून आहे?
तुमच्याकडून.
माझ्याकडून म्हणजे मलाच खायला निघला तुम्ही पण. कसा मेकअप बिकअप करून आल्या, भारी मस्त टकाटक होऊन आल्या. कुठं जायचं म्हणलं का लगेच भारी ड्रेस बीस लगेच. हा घरी काम धंदा नको करायला काय आहे ना? काम सांगितलं का लगेच आरडा वरडा, लगेच भांडणं टणणं घरी आहे ना.
करते ना मी काम घरी.
हा काय ढेकळं करता काय माहित काम. काय काम केलं घरी सकाळपासून तुम्ही? उठल्यापासून काय काम केलं? तो मस्त कॉफी बनवली बरं का संत्र्याची.
अहो त्यांचे पैसे.
कसले पैसे?
कॉफी.
पैसे दिले नाही का आपण? हो तर ऐका ना, कुठले मोमोज छान लागतात? पनीरचे आणि दुसरे कुठले आहे तुमच्याकडे अजून व्हरायटी?
व्हेज आहे, पनीर आहे.
व्हेज पनीर. तर किती मिनिटामध्ये होतील ते?
10 मिनिट.
10 मिनिट का? ठीक आहे, चला तर द्या मग लवकर. हो इथंच खायचे, पार्सल नाही घेऊन जायचे आम्हाला. ठीक आहे. ऐका ना ताई, कुठले मोमोज आहे तुमच्याकडं?
पनीर आहे, व्हेज आहे.
पनीर आहे, व्हेज आहे. तर आम्हाला पनीर द्या. तर आम्ही इथंच बसून खाणार, पार्सल नका देऊ हा. ठीक आहे, लगेच द्या. ताई मी तुम्हाला मोमोज खायला पार्टी म्हटल्यानंतर
हो खरंच तुम्ही मला मोमोज खायला आला, न्यू इयरची पार्टी दिली.
पा दिली का नाही पार्टी?
हा.
मग तुम्हाला विश्वास नव्हता का माझा?
होता ना.
तुम्हाला काय वाटलं मी खर्च नाही करणार तुम्हाला?
करता ना तुम्ही खर्च, माझ्या भावाचेच पैसे येतात.
भावाचे पैसे झालं सुरू मग. मग एकटाच खा, मी नाही खाणार, मग जाते मग मी घरी. आणि तुम्ही ना पाय पाय या घरी, मग मी नाही घेऊन जाणार गाडीवर.
नाही तसं नका करू. नाही नाही नाही, माझी वहिनी लई चांगली आहे.
हा हा
आज आम्हाला त्यांनी न्यू इयरची पार्टी दिली आहे. तुम्ही पण या मोमोज खायला, खूप छान मोमोज आहेत.
छान आहे ना?
हा.
बरं ठीक आहे, खा मग ताई, घ्या ना, खाऊ घालू माझ्या हाताने तुम्हाला.
जरा तुम्ही खा पहिलं.
नाही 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 ताई, ताई तुम्हीच खा, तुम्ही नाही नाही ताई नाही, तुम्हीच खा, तुम्ही नको नको, नाही नाही तुम्ही खा.
थोडं थोडं.
बाई घरचे आरडते
खूप छान मोमोज आहे, सांगू नाही शकत.
वय म्हणते घरचे, म्हणते घरचं लय भांडणं करते दोघी जणी, आणि तिथं मार खाऊ घालती वहिनीला हाताने, आहे का नाही?
न्यू इयरची पार्टी.
हा तर झाली आमची पार्टी गाई, चाललो आम्ही घरी. चला bye bye, Take care.
bye.
कुठून व्हिडिओ बघता आमचा तुम्ही, म्हणजे ब्लॉग, ते आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक सबस्क्राईब कमेंट करा, नक्की करा. बोल.
मोमोज खूप छान होते. आज वहिनींनी खूप छान पार्टी दिली. असंच रोज पार्टी देत जा.
हा, रोज रोज खाऊ एक काय. चला वा घरी, बेसन भाकर खा.
तुम्ही मला रोज पार्टी दिली तर मी तुमचं सगळं काम ऐकन.
म्हणजे रोज पार्टी देऊन रोज तुम्हाला इथं आणू का खायला फुकट?
हा.
आहे ना, फुकट म्हणजे काय माझ्या बापाचे पैसे नाही म्हणा, तुमच्याच भावाचे पैसे आहे, आहे की नाही?
पैसे माझ्या भावाचे म्हटल्यावर तुम्ही पार्टी दिली पाहिजे मला रोज.
तुमचा भाऊ का म्हणून तुम्हाला घेऊन नाही येत मग? हेड आहे भूत वरलं.
ते कामाला जातेत म्हणून.
बरोबर आहे, खरं आहे, खरं आहे. चला तर बाय गाईज, बाय करण.
बाय.